गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण मजेत आहे. मला ताई आज गाऊनची होती ड्रेस. आज थोडंसं पहिले सकाळी काम होतं, मला तिथं जाऊन आली, म्हणून मी आज ड्रेस घातला. तर चला आता सकाळचा चहा वहा करून घेतो, लेकरं झोपलेच आहे. आणि आज काय मस्ती होणार आहे काय नाही हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये माहीतच पडणार आहे. आता दुपारच्या मस्त्या पहा, मस्त्या पहा, मस्त्या मस्त्या पहा. एक जण असं ओढा, एक जण तिकडे ओढा, पाय एक जण इकडे ओढा. ओढ तिकडे, तिकडे घे, तिकडे. पाय ना किती पाळपूड केलं. मस्त.
वा.
संगीता म्हणत होती.
कुठे गेले होते बाबा तुम्ही?
मी यवतमाळला.
सकाळीच?
सकाळी 10 वाजता निघालो घरून.
काही सांगितलं नाही कोणाला, काहीच नाही?
काहीच नाही. चहा घेतला, गोळ्या घेतली, गोळी घेतली आणि निघून गेलो.
यवतमाळले?
यवतमाळला.
मग यवतमाळले गेले आणि डेपोत उतरले?
हा. डेपोत उतरलो, लगेच अमरावती गाडी बाजूनच लागली होती.
हा.
मी म्हटलं घरी सांगितलं नाही मी.
अच्छा.
अरे माझी वाट पाहती.
हे कुठं लक्षात आलं?
इथं यवतमाळले.
यवतमाळले. हा.
म्हटलं जा.
छोटी.
2 वाजता तिथं उतरलो.
हा.
भर उन्हात म्हटलं तिथं जाणं बाईची इथं, तिले म्हणा तकलीफ होईल, जाऊ दे. तिथं गेल्यानंतर लावला होता फोन का बा आम्ही यवतमाळला बाईच्या इथं आलो. पण माझ्या डोक्यात आलं का आपण घरी सांगितलं नाही, चला जा परत वापस.
मग तुम्ही इथून गेल्यानंतर तुमच्या लक्षात नाही आलं काय?
नाही.
सांगून जावा.
नाही, घरी नाही.
बापरे, किती टॅलेंट आहे छोटी.
महा.
हा.
महा.
आपल्या घरी अशी एकशे एक टॅलेंट आहे.
मग आतुरे सांगा लागेल बाबू. आतुरे सांगा लागते.
बाप रे बाप, म्हणजे बरं झालं ते तुम्हाला ते तुमचं ते फुकट तिकीट आहे म्हणून.
हा.
हा, म्हणजे तुम्ही इथून तिथे गेले, ऑटोला पैसे नव्हते तर वापस आले त्याच एसटीत बसून. वा वा वा, क्या है टॅलेंट. वा छोटी वा. जेव्हा आंब्याचा रस केला, मस्त डाळ भाजी केली. बाबाला आता आवाज द्या, आवाज द्या. बाबा काय?
आई म्हणते, मला नाही माहीत कुठे गेला तो माणूस. आणि नीरा झोपतेच म्हणते, नीरा तर कुठे गेले मला सांगितलं म्हणून नाही म्हणते.
फोन नेलाही असताना बॅलन्स होता का त्याच्यात?
वा वा वा.
पिक्चर चालू होता आम्ही असे.
इसको बोलते टॅलेंट. वा.
म्हणून तर आपल्या घरी सगळे फेमस झाले. आतुलले सांग बाबू फोन करून. आई, ब्रेकिंग न्यूज, लवकर ये.
बाबा यवतमाळले गेलते.
तिकडून
टावेल तिकडे ठेवलं, इकडे फेकता का तू? तेच तर म्हणजे टावेल इकडे तिकडे कशाला पडले राहते?
बाबा यवतमाळले गेले, यवतमाळच्या डेपोवरून.
बाबा यवतमाळले गेलते.
पैसे नाही तर आले डेपुटी इकडे.
सांग बरं, एक लयच मोठी गोष्ट झाली ना. म्हणजे काय, म्हणजे काही भरोसाच नाही राहिला बाबाचा, कधी कुठं चालले जाईल तर.
खरी गोष्ट.
म्हणजे बरं झालं ते आधार कार्ड तुमचं मग जवळ ठेवावं लागत होते आता. म्हणजे आधार कार्ड असलं की बाबा कुठे चालले जाते?
गोवा फिरून मग.
गोव्याला फिरून चालले जात तुम्ही तर. हा.
मग तिकडे गेलो फिरायला, जागा नाही, चालले आले वापस.
त्यानंतर सईले प्रॉमिस केलं होतं मी की तुझ्या रिझल्ट लागल्यावर बा तुला मी चांगले अजून कपडे घेऊन देईन बा. तर मग मी गुरु आणि सईला घेऊन गेली सोबत ट्रेंड्समध्ये, जे घ्यायचं आहे ते तिला. आणि तुम्हाला माहिती आहे माय कसं असतं इकडे, तर किती मोठ्या हौशीनं घालत नाही. गुरुले पण घेतलं होतं यंदा सोबत. दोघांनी मस्त कपडे घेऊन येऊन राहिली होती. म्हणजे गुरुला तर माझ्याच पसंतचे, पण गुरु आता सगळे कपडे पाहून आला तर झटकून राहिला होता. पाहिल्या त्याच्या मस्त्या, पूर्ण तो पूर्ण मॉलभर फिरला. हे करू दे, ते करू दे, ते करू दे, हे करू दे. इकडे सईची चप्पल घालून घेतली आणि बस. आणि काय विचारता, त्याने त्याची चप्पल एक कोल्हापुरी चप्पल हरवली, आता आणली आणि एक चप्पल होती ते कुंदामाईचीच आहे. आता मग अजून चप्पला घेतल्या मग त्याने. गुरुसाठी मी टी शर्ट बिशर्ट पाहत होती, मस्त शर्ट घेतलं त्याच्यासाठी छान, एक पॅन्ट घेतला. आणि काही म्हणा, आपण म्हणतो महाग असते, पण की नाही घातल्यावर म्हणजे याचं इम्प्रेशन चांगलंच पडते. म्हणजे असं आपण कॅज्युअल तसं तर आपण मग झगमग कपडे जास्त दिवस तर काही घालतच नाही, हे जसे सिम्पल सोबर घालतो. हे एक सईच्या आवडीनं सईने टॉप घेतलं. त्यानंतर सई आणि गुरुसाठी चपला घेतल्या. गुरुसाठी सँडलच घेतली, कारण तो इकडे तिकडे जाते, कुठेही टाकून देते हो माऊ. आणि सईसाठी पण ज्युती घेतली. त्यानंतर अजून सईसाठी कपडे घेतले बाहेरून. हा पहा आला गुरु दोन दोन आईस्क्रीम घेऊन.
दोन दोन. हा.
अधिराच्या पप्पाला घेऊन दिले.
हा.
एक त्याच्या आईला घेऊन दिली, एक मला घेऊन दिली.
हा.
मला काय म्हणते आई?
हा.
का?
ये, ये, ये.
ये.
गोळी, गोळी घेते म्हणजे तू खाऊ नाही. मी म्हटलं, माय, मला पिवशी आली गोळ्याची.
हा.
खाऊ नाही म्हणते. मी म्हटलं, काहून? बो, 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 खाऊ नाही म्हणते. बो, वा, वा.
अच्छा, उलटी येते म्हणते.
उलटी येते.
तू खाऊ नको आणि मी खातो. लागलं त्याला.
लागलं बाई.
तर पाहिलं तुम्ही आमच्या बाबानं काय आयटम केला आज, असा आयटम झाला. खरं तुम्हाला सांगू काय, बाबा पहिले बाजारात जाय, आता चालले नाही खूप, आता लय दिवस झाले, ते विहिरीच्या अगोदरपासून ते चालले नाही. आम्ही म्हणून राहिलो त्याला, जा बा तुम्ही, असं काही हे नाही आहे, जा तुम्हाला इच्छा असेल तर. पण त्याची आता इच्छा नाही होऊन राहिली, उन्हामुळे यानं त्यानं. तर कसं असते, पैशात दिवसभर, 24 घंटे पैशात राहणाऱ्या माणसाला थोडीशी तंगी झाली. आणि आता हिचे पप्पा, सईचे पप्पा करते, मागितले पैसे तर सगळ्या गोष्टीसाठी देते, पण त्याला वाटते मग किती मागावं बा. आता त्याला ते बसचं करून ठेवलं फुकटाचं, तर जाते ते गेले. काय माहीत सकाळी मी गुरुला सोडून आली, गोळी घेतली त्यानं. मी म्हटलं चला बाई आता नाश्ता देतो म्हटलं यायले करून, तर बाबा गायब. आणि मग आले एकदम 4 वाजता, म्हणते मी यवतमाळला गेलो होतो. म्हटलं हा, यवतमाळला गेलते तुम्ही? यवतमाळला गेलते तर मग तर म्हणे पहिले विचार केला म्हणे मी की तिथं ऑटो करन बा, नंतर मग संगीताबाईचं घर आहे ना, नंतर मग संगीताला पैसे मागन. पण ते असते ना, मग तिथं जाऊन त्याची लाज वाटली की बा मी कसे पोरीले पैसे मागू. मग ते वापस आले. येणं जाणं तर फुकटच झालं, पण तेच ना, मग वापस आले ते. मग म्हणे मला लाज वाटली म्हणे, म्हणून मी चाललो आलो म्हणे. आणि मग नुकतीच म्हणे अमरावतीची गाडी लागली, ती बसून चाललो आलो म्हणे मी. आई एवढी भडकली आहे, आई आमची एवढी गरम झाली आहे. पण आता मग संगीताबाईचा फोन आला, संगीताबाईले तिच्या पाहुण्यांले वाईट वाटून राहिलं की बाबा आले न गेले बा, तर आता ते उद्या जाणार आहे. आता आई तर झाली सन सेन न. आमची तर पाहा आता किती मस्त आयटम होते. आता उद्याच्या ह्याच्यात माहीतच पडते काय होते तर बाबा गेल्यावर यवतमाळले. असं झालं, असं असते कमाईवाला माणूसाची हातची कमाई गेली की कशी होते हालत. पण असं नाही ना, हिचे पप्पा देते, पण त्याला मग थोडंसं वाटते आपण किती वेळा बाबूले मागावं. आता हिचे पप्पा सगळं करते, त्याचं दवाखाने हे ते, ते थोडेसे शरमले. मग आपल्याला खराब वाटते ना बा, आपण पैसे देतो, असं नाही की पैसे देत नाही, काही लागलं तर घेऊन देतो, असं काही नाही. कधी वेळ होते पण देतो ना. मग याचे पप्पा मग एवढे हसे, मग सगळेजण हसे, स्वतःही हसे बाबा. तर असा झाला आमची आजचा आयटम. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.